ओम जलदेवी सप्तमाता नमो नमः. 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 नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आजचा आपला विषय आहे आसरा मातांविषयी. कोण आहेत या आसरा, यांचं पूजन कसं करावं, यांच्या ठिकाणावर जाऊन त्यांची भक्ती कशी करावी, त्याचप्रमाणे असा कोणता मंत्र आहे जो म्हटल्याने आसरा माता प्रसन्न होतात, आसरांची अवकृपा होणे म्हणजे काय, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. हा सध्या आषाढ मास सुरू आहे आणि आषाढ मासामध्ये आसरांचे पूजन करण्याला विशेष महत्त्व दिलेले आहे. आषाढ मासातील कुठल्याही शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा अमावस्येला aasrapujan घरी केल्या जातं. जर तुम्ही आसरांच्या ठिकाणावर, समजा तुम्ही एखाद्या गावी राहत असाल आणि त्या गावापासनं तुमचं आसरांचं ठिकाण हे लांब असेल, तुमचं आसरा आसरांचं दर्शन घेणं होत नसेल, तर घरच्या घरी आसरा माऊल्यांचं पूजन कसं करावं याची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चला बघून घेऊया आसरा माऊल्यांचं पूजन कसं करायचं आणि कोण आहेत या आसरा. हे घरच्या घरी पूजन कसं करायचं याची माहिती तुम्हाला मी आधी देते. बघा, आधी आपल्या घरी भिंतींवर भिंतीवर डाग पडण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे मी एक लाकडी फळी घेतली आहे आणि त्या लाकडी फळीवर सात आसरांच्या सात आसरा माऊल्यांच्या नावाने आपल्याला सात कुंकवाची बोटं काढायची आहे. आणि कुंकवाची बोटं काढताना आपल्याला आसरा माऊल्यांना आसरा माऊल्यांचा मंत्र म्हणत ही कुंकवाची बोटे काढायची आहे. ओम जलदेवी सप्तमाता नमो नमः असं म्हणून आपल्याला कुंकवाची बोटं काढायची आहे. म्हणजे आपण त्याचं त्यांचं अधिष्ठान आपण आपल्या घरामध्ये मांडलं या असा त्याचा अर्थ होतो. आता ह्या ज्या सात आसरा आपण स्थापन केल्या यांचं आपल्याला विधियुक्त पूजन करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक कुळाप्रमाणे किंवा प्रत्येक घराण्यातील आसरांचा नैवेद्य हा वेगवेगळा असतो. तर माझ्या घरी ज्या पद्धतीने नैवेद्य करतात त्या पद्धतीची पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. असं हे सात आसरांचे कुंकवाचे बोटं काढून प्रत्येक आ आसरांचं हळदी कुंकू, धू दीप, अक्षता, फूल वगैरे अर्पण करून यांचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यांचा सातही जणींचा नैवेद्य, पण हा नैवेद्य बिना दिव्याचा असायला नको. यांच्या नैवेद्यावर दिवा आणि दही भात या दोन गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. दही भातामुळे ह्या सातही आसरा माऊल्या शांत होतात असं म्हणतात आणि त्यामुळे दही भात आणि दिवा हा या नैवेद्यावर ठेवणं अतिशय आवश्यक आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला आता पूजा दिसणारच आहे बघा. असे मी हे सात कुंकवाचे बोटं काढून घेतलेले आहे आणि आता यांचंच आपल्याला पूजन करायचं आहे. ही सगळी पूजन सामग्री, फूल, हळदी कुंकू जे आपल्याला पूजनाला लागतं आणि ओटीचं सामान. तसं म्हटलं तर सातही जणां जणींच्या सात ओट्या भरायला पाहिजे, पण घरी पूजन करत असल्यामुळे मी एकच ओटी भरत असते. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणावर आम्ही जातो, वर्षात एकदा आम्ही दर्शन घेतो, त्यावेळेस सातही जणींचं खणा नारळ आपल्या ओटीने पूजन करत असतो. तर बघा अशा ठिकाणी अशा पद्धतीने हळदी कुंकू फूल सगळं आपलं जे पूजन आहे तसं पूजन करून घ्यायचं आणि मग आपल्याला या आसरा माऊल्यांना नैवेद्य अर्पण करून त्यांची आरती करायची. घरी आपल्या घरी जेवढे पण मंडळी सदस्य असतील, आपले लहान मुलं असतील, त्यांना आसरा माऊल्यांना नमस्कार करायला सांगायचं, त्यांच्यासमोर नाक घासायला सांगायचं आणि त्यांचं अगदी मनोभावे पूजन आणि दर्शन घ्यायला सांगायचं. कारण आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, त्यांना सांभाळण्याची जबाबदारी यांच्यावर असते. यांचा कोप आपल्यावर होता कामा नये. तर या आसरा कोण आहेत हे जाऊ जाणून घेऊयात. आसरा किंवा अप्सरा या नावांच्या जलदेवतेचा एक प्रकार आहेत. तरुण मुली किंवा एक दोन मुलं झालेल्या स्त्रिया यांनी काही कारणाने जर पाण्यात आत्महत्या केली तर त्यांचे आत्मे या स्वरूपात भूतलावर पुन्हा वावरतात असा समज आहे. तसेच जर एखादी स्त्री बाळंतपणाच्या काळामध्ये मृत्यू पावली तर ती पुन्हा या पिशाच्च योनीमध्ये वावरते. याचाच अर्थ असा की ही योनी पिशाच्च स्वरूपाची आहे असा समज प्रचलित आहे. यांचे वास्तव्य विहिरी, तळी, जलाशय इत्यादी ठिकाणी असल्याने त्यांना काही ठिकाणी जलदेवता मानलेले आहेत.
अमावस्या पौर्णिमेला एखादा मनुष्य पाण्यात बुडाला तर त्याला आसरांनी ओढून नेले अशी अंधश्रद्धा आहे. या अप्सरा नेहमी सातच्या संख्येने वावरतात, म्हणून त्यांना सात आसरा असे म्हणतात. त्यांची वस्ती जलाशयाच्या ठिकाणी असते. तशीच ती तीन रस्ते अथवा तीन पायवाटा जेथे एकत्र मिळतात तेथेही असते असे मानले जाते. लढाईतील वीराला जे मरण प्राप्त होते त्याप्रमाणे या आसरांचे स्वरूप आहे. ही पिशाच्चे परद्वेष्टी असून त्यांना चंद्रदेवतेप्रमाणे वागावयाचे असते. त्यामुळे त्यांना देवतेच्या मैत्रिणी संबोधले जाते. दक्षिण भारतामध्ये यांना काही ठिकाणी ग्रामदेवता मानतात. या कुमारिका असून तळ्यांचे रक्षण करतात. तळी किंवा जलाशय यांना जेथे भेगा पडण्याचा संभव असतो तेथे त्यांच्या मूर्ती बसवितात. दुर्गा भागवत यांच्या मते या देवतांचे प्रतीक म्हणून सात दगड शेंदूर चर्चित करून त्यांची पूजा केली जाते. दक्षिण भारतात सात आसरांना एक भाऊही असतो. स्वर्गामध्ये निवास करणाऱ्या स्त्रिया या अप्सरा होत. अथर्ववेदांमध्ये याविषयी अधिक माहिती आढळते. विश्वावसू गंधर्व यांच्यासह उर्वशी या अप्सरेचा संबंध दाखविला आहे. ऋग्वेदाच्या उत्तर काळात भूलोक व विशेषतः त्यावरील वृक्ष हे देखील यांच्या संचार क्षेत्रामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. औदुंबर व पळस या वृक्षांचा निवास आसरांचे निवास आहे असे मानले जाते. या अप्सरा एकदम एखाद्या सावजावर झडप घालतात. यांचे सावज म्हणजे कमकुवत अथवा मृदू मनाची माणसे. त्या लहान मुलांनाही पछाडतात. त्यामुळे अवसे पौर्णिमेच्या त्यांच्या फिरण्याच्या दिवशी लहान मुलांना तिन्ही सांजेच्या वेळी अथवा रात्री बाहेर पाठवू नये. त्यांचे स्वरूप हे विचित्र असते. त्या कधी कुत्री, मांजर यांच्या स्वरूपातही असतात. काही ठिकाणी गाय अथवा म्हैस व्याली म्हणजे पहिल्या तीन दिवसांचे दूध या देवतांना अर्पण करण्यात येते, नाहीतर दुभते जनावर आटून जाईल असा समज आहे. या असरांनी कोणाला त्रास देऊ नये म्हणून त्यांचे वार्षिक देणे ठराविक दिवशी त्या जागी ठेवले जाते. ग्रामीण भागात भरघोस पीक यावे, विहिरीचे पाणी आटू नये, पिकांवर रोग पडू नये म्हणून आसरांची पूजा करतात. अमावस्येला नारळ फोडतात. प्रांतानुसार या आसरांची नावे ठिकठिकाणी बदलत जातात. भारताच्या विविध भागात यांची प्रचलित नावे अशा पद्धतीची आहेत.
गुजरातमध्ये शंखिणी, म्हैसूरमध्ये अक्कागारू, मद्रासमध्ये आसकनिकल, पंजाबमध्ये जलपरी किंवा जोगिनी. विहिरी, तळे, पाणवठे या ठिकाणी त्यांची वस्ती असल्याने त्यांना जलयोगिनी असेही म्हणतात, असे जेम्स धर्मकोशात पृष्ठ क्रमांक एकशे अठरावर नोंदविले आहे. महाराष्ट्र ज्ञानकोशकारांच्या मते aasra हा शब्द अप्सरा या शब्दांचा अपभ्रंश आहे. या देवता जलामध्ये राहतात म्हणून त्यांना जलदेवता असेही म्हटले जाते. सात आसरांची जी नावे प्रचलित आहे ती जलचरांच्या नावावरूनच आलेली दिसतात आणि ती नावे असे प्रकारे. सर्वप्रथम मत्सी म्हणजे माशाचे रूप असलेली, कुर्मी म्हणजे कासवाचे रूप असलेली, कर्कटी म्हणजे बेड खेकड्याचे रूप असलेली, दरदुरी म्हणजे बेडकाचे रूप असलेली, जतुपी म्हणजे जतूचे रूप असणारी, सोमपा म्हणजे सोमाचे रूप असणारी, मकरी म्हणजे मगरीचे रूप असलेली. महाराष्ट्रात काही भागात त्यांना माऊल्या तर काही भागात जलदेवता तर काही भागात aasramaulya असं म्हणतात. सांगण्याचं तात्पर्य असा की आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपल्या पूर्वजांनी आपल्याला यांचं पूजन करण्यास सांगितलं आहे आणि या पूजनामागे निश्चितच अतिशय चांगला हेतू आहे. त्यामुळे वार्षिक देणे देण्यासाठी आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर त्यांचा अखंड आशीर्वाद राहण्यासाठी त्यांची जी वार्षिक पूजा, त्यांचा जो मान सन्मान आहे तो आपल्याकडून व्हायलाच हवा. आपल्या पूर्वजांनी तो आतापर्यंत चालवत आलेला आहे आणि आता इथून पुढे आपल्याला अशा पद्धतीने न्यायचा आहे. तर घरच्या घरी aasrapujan अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओची माहिती आवडली असेल, माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यातलं बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.